कार्यकर्त्यांच्या कारनाम्यांमुळे कायमच टीकेची धनी ठरणारे माजी मंत्री dhananjay munde आता त्यांच्या एका जवळच्या नेत्यामुळे पुन्हा एकदा अडचणीत सापडलेत. परळी नगर परिषदेचा निकाल लागला आणि महायुतीनं एक हाती सत्ता मिळवली. मुंडेंचे निकटवर्तीय वेगवेगळ्या प्रभागातून विजयी झाले. त्यांच्या एका माजी नगरसेवकाची पत्नी सुद्धा नगरसेविका म्हणून मोठ्या मताधिक्यानं निवडून आली. पत्नीचा विजय झाला म्हणून पतीनं जल्लोषात विजय मिरवणूक काढल्याचं बोललं जात आहे. त्यात बाप तो बाप रहेगा हे गाणं लावून रॅली दरम्यान कार्यकर्ते तुफान नाचले. पण याच रॅली दरम्यानचा एक खळबळजनक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, ज्यात त्या माजी नगरसेवकाला कार्यकर्त्यांनी आपल्या खांद्यावर उचलून घेतले आणि तो बेभान होऊन आपल्या हातून पैसे उधळताना दिसतोय. गुलालानं माखलेला तो नेता विक्टरी साईन करतोय, विक्टरी साईन दाखवतोय. या कृतीला त्याचे कार्यकर्तेही प्रतिसाद देताना दिसत आहेत. त्यामुळे या व्हिडिओवर आता नागरिकांमधून तीव्र प्रतिक्रिया उमटत असून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी होतीये. शिवाय अशा गैरप्रकारांमुळे लोकशाही प्रक्रियेतील शिस्त आणि जबाबदारी यावरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. आता या संदर्भात निवडणूक आयोग काय करतो याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलंय. पण तो माजी नगरसेवक आहे तरी कोण, त्याला चक्क नोटा उधळण्या इतपत आनंद का झालाय, हा सगळा प्रकार कोणत्या प्रभागात केव्हा आणि कसा घडलाय त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. मंडळी, परळी नगर परिषदेची निवडणूक पूर्वीपासूनच चर्चेचा विषय बनली होती. यावेळी निवडणूक निकालात मोठा उलटफेर होणार असल्याचं बोललं जात होतं. पण मुंडे बहीण भावांनी एकत्र येत ही निवडणूक लढवली आणि पुन्हा एकदा नगरपालिकेवर आपली सत्ता स्थापन केली. महायुतीकडून घडीच्या उमेदवार पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत तब्बल पंधरा हजार सहाशे सहासष्ट मतांनी विजयी झाला, तर पाच अपक्षांचा पाठिंबा मिळवत पस्तीस पैकी आता तीस नगरसेवक हे मुंडे गटाचे आहेत. त्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सर्वाधिक सोळा नगरसेवक निवडून गेलेत. मंडळी, परळी नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाल्यापासूनच येथील सतरा प्रभागांपैकी प्रभाग क्रमांक नऊ हा चर्चेचा विषय ठरला होता. या प्रभागातून दोन नगरसेवक निवडले जाणार होते. त्यासाठी जेव्हा आरक्षण सोडत जाहीर झाली तेव्हा प्रभाग क्रमांक नऊ अ ही जागा एस सी पुरुष तर नऊ ब ही जागा ओपनच्या महिलेसाठी सुटली होती. आता एकवीस डिसेंबरला जेव्हा निकाल जाहीर झाला तेव्हा या दोन जागांवर अनुक्रमे कार्तिक भाऊसाहेब कांबळे आणि खैसर बेगम raja khan या दोन उमेदवारांनी निवडणूक निकालात बाजी मारली. दोन्ही विजयी उमेदवार हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत. प्रभाग नऊ अ मधून कार्तिक कांबळे यांनी पंधराशे सहासष्ट मतांनी विजय मिळवला, तर प्रभाग नऊ ब मधून कैसर बेगम या अकराशे त्र्याण्णव मतांनी निवडून आल्या. त्यांनी शरद पवार गटाच्या सलीम अबिन खान यांचा पराभव केला. कैसर बेगम या माजी नगरसेवक raja khan पठाण यांच्या पत्नी आहेत. आमदार dhananjay munde यांच्या ते निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. राष्ट्रवादी पक्षाचे ते ज्येष्ठ नेते असून एस आर के कन्स्ट्रक्शन आणि डेव्हलपर्सचे ते संचालक आहेत. नगरसेवकाच्या निवडणुकीत त्यांच्या प्रभागातून विरोधकांनी चांगली फिल्डिंग लावली होती, त्यामुळे यावेळी त्यांची प्रतिष्ठा पणाला लागल्याचं बोललं जात होतं. पण निकाल लागला आणि त्यांची पत्नी चांगल्या मताधिक्यांनी नगरसेविका झाल्या.
त्यामुळेच त्यांनी उत्साहाच्या भरात म्हणा किंवा या प्रभागात फक्त आपल्याकडेच मनी आणि मसल पॉवर आहे हे दाखवण्यासाठी म्हणा, raja khan यांनी विजयाचा जल्लोष करताना चक्क नोटा उधळल्यात. त्याआधी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी करत गुलालाची उधळण केली. Raja khan यांना खांद्यावर उचलून घेतलं होतं. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. Raja khan हे dhananjay munde यांच्या जवळचे सहकारी असल्यानं या घटनेला आता केवळ स्थानिक पातळीवरच नव्हे तर राज्याच्या राजकीय वर्तुळातही महत्त्व प्राप्त झालंय. मंडळी, फक्त निवडणूक काळातच नाही तर निकालानंतरही उमेदवार कार्यकर्त्यांना आचारसंहितेचं पालन करणं अपेक्षित असतं. पण विजयानंतर अशा प्रकारे नोटा उधळल्यानं आता नियमांचं उल्लंघन झाल्याचं बोललं जात आहे. आता raja khan यांच्या व्हायरल व्हिडिओमुळे निवडणूक आयोगाच्या भूमिकेकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. अशा गैरप्रकारांवर निवडणूक आयोग स्वतः दखल घेऊन कठोर कारवाई करत असतो. त्यामुळे या प्रकरणाची देखील आता आयोग स्वतःहून दखल घेऊन चौकशी करणार का आणि संबंधितांवर काय कारवाई करणार ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकीकडे पत्नी नगरसेविका झाल्यानं raja khan यांचा नोटा उधळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि ते चर्चेत आले, तर दुसरीकडे परळीतील प्रभाग क्रमांक तीन अ मधून काँग्रेसकडून निवडून आलेला फारुख गणी सय्यद उर्फ बब्बू याचीही जोरात चर्चा सुरू आहे. नगरसेवक म्हणून निवडून येण्यापूर्वी तो परळीतील एक सामान्य फरशी कामगार होता. ऐनवेळी त्याला काँग्रेसने उमेदवारी दिली, पण निवडणूक प्रचारासाठी त्याच्याकडे कोणतं साधनही नव्हतं. मतदारांना चहा पाजण्यासाठी सुद्धा त्याच्याकडे पैसा नव्हता. पण फक्त मतदारांच्या विश्वासावर त्यानं अजित पवार गटाच्या उमेदवाराला बहात्तर मतांनी पराभूत केलंय. विजयाची कसलीही खात्री नसताना मिस्त्रीच्या हाताखाली राबणारा बब्बू आता नगरसेवक झालाय. प्रभागातील लोकांच्या अडचणी सोडवण्याचा आणि प्रभागात दर्जेदार काम करण्याचा यापुढे आपला प्रयत्न असेल असं आता तो म्हणतोय. मंडळी, फारुख उर्फ बब्बू आणि raja khan हे एकाच नगरपालिकेतील दोन व्यक्ती, पण दोघीही आता वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत आलेत. एकावर कारवाईची मागणी होते आहे तर दुसऱ्यावर कौतुकाचा वर्षाव. बाकी या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.